नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण महाशिवरात्र स्पेशल उपवासाचा हलवा बनवणार आहोत. तर चला आजची ही रेसिपी आपण कशी बनवली ते बघूया. तर आज आपण बटाट्याचा हलवा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 ते 4 बटाटे उकडून घेतलेले आहे आणि त्याची अशी साल काढून घेतलेली आहे. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे. तर एखाद्या स्मॅशरने किंवा मग जो काटरी चम्मच जर असेल तुमच्याकडे त्याने किंवा मग हाताने सुद्धा तुम्ही स्मॅश करू शकता. तर मस्त इथे आपल्याला संपूर्ण बटाटे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे त्यामध्ये एखादी गाठी गुठळी राहता कामा नये अशा पद्धतीने एकदम स्मूथ इथे आपल्याला बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे. बटाटे स्मॅश करून झालेले आहे. आता साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर इथे मी अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. चम्मचने जर मोजून घेतलं तर हे 4 चम्मच साजूक तूप आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जे बटाटे आपण स्मॅश करून घेतलेले आहे ती संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आणि ही पेस्ट आता आपल्याला मस्त अशी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर हे संपूर्ण बटाट्याची जी पेस्ट आपण यामध्ये घातलेली आहे ती मस्त अशी परतून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण पेस्ट मस्त तुपामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. कमी गॅसवर ही आपल्याला परतून घ्यायची आहे. दुसऱ्या गॅसवरती इथे मी पातेलं गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये 1 कप आपल्याला दूध घालायचं. थोडीशी यामध्ये मी केसरच्या काड्या घालते आणि हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. इथे आपण जी बटाट्याची पेस्ट आहे ती सुद्धा छान इथे परतून झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि साईडला तूपही सुटलेला आहे. इथे बटाट्याच्या पेस्टचा कलर चेंज होईपर्यंत मस्त तुपामध्ये ही पेस्ट आपल्याला परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर घालते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साखर घातल्यानंतर परत मी हे इथे मिक्स करून घेतलेलं आणि साखर विरघळेपर्यंत हे मी मस्त असं परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता छान इथे साखरसुद्धा विरघळून झालेली आहे. आता जे दूध आपण गरम करायला ठेवलेलं होतं, उकडून घेतलेलं होतं, ते दूध आपण आता यामध्ये घालूया. तर उकडून घेतलेलं दूध मी यामध्ये घालतीये. परत हे मस्त इथे मिक्स करून घेतीये आणि मिक्स करून झाल्यावर दूध आटेपर्यंत हे मी इथे छान परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालतीये. वेलची पूड घातल्यानंतर परत मी इथे मिक्स करून घेतलेलं आणि मिक्स करून झाल्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर मस्त इथे आपला महाशिवरात्र स्पेशल बटाट्याचा हलवा, उपवासाचा हलवा तयार झालेला आहे. चवीला सुद्धा हा हलवा खूप छान वाटतं. बऱ्याच वेळा आपण उपवास करत असतो पण काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, तर तुम्ही अशा पद्धतीचा बटाट्याचा हलवा नक्की बनवू शकता. अगदी झटपट होणारा आहे, कमी साहित्यामध्ये आहे आणि चवीला सुद्धा खूप छान आहे. संपूर्ण हलवा मी एका बॉलमध्ये काढून घेते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर थोडेसे ड्रायफ्रूटचे कापसुद्धा घालू शकता. तर इथे मी काजू आणि बदामचे काप करून घेतलेले ते घालते. तर मस्त इथे आपला चमचमीत हलवा तयार झालेला आहे. तुम्ही या महाशिवरात्रीला असा हलवा एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या साध्या सोप्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर चला भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.